कोणाला वाटत नाही की आपण सुंदर दिसावं? छान दिसलं की समोरच्यानी तू खूप छान दिसतेस, आज खूप सुंदर दिसतेस किंवा आज छान वाटतेस असं म्हणावं. तुम्हाला माहिती आहे का की तुमच्या स्वतःमधली आकर्षण पॉवर म्हणजे अट्रॅक्शन पॉवर जी आपण म्हणतो ती जर का तुम्हाला वाढवायची असेल तर तुम्हाला तुमचा शुक्रग्रह मजबूत करायचा असतो. कसा करायचा? तुमच्या हातातले जे हे अंगठ्याखालचे जे उंचवटे असतात हे शुक्रग्रहाशी रिलेटेड असतात. तुम्हाला एकतर त्याच्यावर तूप लावायचं आहे किंवा परफ्यूम लावायचं आहे, इत्तर लावायचं आहे, अत्तर लावायचं आहे आणि ते इथे रगडायचं आहे. हे करायला वेळ नाही, एवढं टाइमपास करायला वेळ नाही, हरकत नाही. साधा सोपा उपाय सांगते. रोज सकाळी जेव्हा तुम्ही आंघोळ झाल्यावर रेडी होता, आजपासून, आज आत्तापासून कुठेही बाहेर जाताना किंवा घरातली स्त्री जरी असेल, हाऊसवाईफ जरी असेल तरी घरात परफ्यूम वापरायला सुरू करा. इत्तर म्हणजे आपण साधं अत्तर म्हणतो, ते अत्तर जरी वापरलं तरीही चालेल. सुगंधित वस्तू तुम्ही स्वतः वापरायला सुरू करा. जेव्हा आपल्या शरीरातूनच खूप छान वास येतो तेव्हा आपणही कॉन्फिडंट राहतो, आपणही प्रसन्न राहतो आणि आपल्याला कोणी जर भेटतं, आपल्याला जर कोणी बघतं तर आपणही छान दिसतो, छान वाटतो. समोरचा कोणी आला की तो अट्रॅक्ट होतो, तो तुम्हाला तुमची प्रशंसा करतो. त्यामुळे अट्रॅक्शन पॉवर वाढवण्यासाठी तुम्हाला तुमच्यामध्ये थोडासा सुगंध वाढवायचा आहे, ते महत्त्वाचं आहे. याने तुमच्याकडे आकर्षण वाढेल आणि त्याचबरोबर आकर्षण म्हणजे चांगल्या गोष्टीसाठी. आणि तुम्हाला सांगते, याने तुम्हाला असे छान रिझल्ट्स मिळतील. समजा तुमच्याकडे कोणी जवळ येत नसेल, तुमच्याशी कोणी बोलत नसेल, तर स्वतःची पर्सनॅलिटी इम्प्रूव्ह करण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी करायच्या असतात. आजपासूनच गोष्टी करायला सुरू करा, बघा कसा बदल होतो आणि मग मला सांगा. श्री स्वामी समर्थ.